नमस्कार, रयतेचा दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या ह्या कार्यक्रमातून करून घेतो, ज्याला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मंडळी, त्याच अनुषंगाने मागच्या भागासाठी सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. मागच्या भागामध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता ह्या विषयावरची संपूर्ण माहिती जाणून घेतली. तसं बघितलं ना तर ए आयनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश केलेला आहे, जो कधी आपल्याला समजतसुद्धा नाही आहे आणि त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण तज्ज्ञांकडून करून घेतलेली आहे. हे ए आय वापरत असताना कुठली खबरदारी घ्यावी किंवा त्यामधले धोके काय आहेत हेही आपण जाणून घेतले. पण या सगळ्या धोक्यांपेक्षा सुद्धा ए आयचे फायदे किंवा लाभ खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. निरनिराळ्या उद्योगांमध्ये असेल किंवा अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये असेल किंवा आपल्या मेडिकल क्षेत्रामध्ये असेल, ए आयचा खूप मोठ्या प्रमाणावरती उपयोग होत आहे. याविषयीची अजून जी माहिती आहे ना ती यापुढच्या एखाद्या एपिसोडमध्ये आपण नक्की जाणून घेऊया. आणि अशाच प्रकारची वेगवेगळ्या विषयांवरची जर का सविस्तर आणि विश्वासार्ह माहिती तुम्हाला हवी असेल ना तर रयतेचा दरबारचा प्रत्येक एपिसोड आपण बघायला पाहिजे आणि आम्ही ही जी माहिती सांगतोय ना ती माहिती आपण जाणून घ्यायला पाहिजे, इतरांनासुद्धा सांगायला पाहिजे. त्यासाठी एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार. रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवडणारा असाच आपला आजचा भाग आहे. आज आपण केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या एका संस्थेविषयी जाणून घेणार आहोत, पण तत्पूर्वी आपण सुंदर अशा या धन्वंतरी देवतेच्या मूर्तीचं दर्शन घेऊया. आणि आता तुम्ही सगळेजण लगेच इकडे या, आपल्याला जायचं आहे औषध अरण्यामध्ये. हे बघा, हे झाड आहे ना, हे रोहितकचं झाड आहे. याचं वय आहे तीन वर्ष. याची उंची बघा आणि आता थोडीशी इकडे नजर टाका. हे आहे रोहितकचं झाड, जे तीन वर्षांचंच आहे, पण ते प्रचंड वाढलेलं आहे. झाडांच्या गर्दीमध्ये याची खूप वाढ झाली आणि हे जे एकटं झाड आहे ना हे खुरटलेलं राहिले. हे असं का झालं असा विचार मनात आला ना मंडळी, मियावाकी तंत्रानं इथे औषधारण्य तयार करण्यात आलं आहे.
आमचे जे आयुष मंत्रालयाचे सेक्रेटरी आहेत त्यांनी मियावाकी गार्डन करा म्हटलं, औषधारण्यम औषधारण्यम, त्यासाठी फंड्स पण दिले आम्हाला.
बरोबर, मियावाकी
हां, म्हणजे हां, कारण मियावाकी हे जॅपनीज टेक्निक, मियावाकी, अकिरा मियावाकी हे जॅपनीज बॉटनिस्ट होते, त्यांनी अफॉरेस्टेशन, डिफॉरेस्टेशन हे जर एखादं जंगल उभं करायचं असेल आपल्याला तर त्याला शंभर ते दोनशे वर्ष लागतात.
औषधारण्य असं म्हणायचं. हो,
तर ते लवकरात लवकर कसं करता येईल याचं एक टेक्निक त्यांनी केलं आणि पूर्ण जगभरात त्यांनी त्याचं हे केलेलं आहे. मग आमच्या सेक्रेटरींनी पण हे केलं की बा तुम्ही आयुर्वेदाचं का नाही करू शकता, आम्ही करू. मग त्यासाठी आम्हाला सरकारी आणि बेंगलोरमध्ये आम्हाला ट्रेनिंग दिलं.
बरं.
से ट्री म्हणून एक संस्था आहे की ते रेल्वेचे जेवढ्या मोकळ्या जागा आहेत त्या ठिकाणी ते लागवड करतात. मग आम्हीही ते ट्रेनिंग घेतलं आणि आमच्या इथंसुद्धा मी केलं. तर अठरा एकोणीस साली त्याची लागवड वगैरे केली.
आणि आता उभं राहिलेलं आहे पाच वर्षात, तीन वर्षात.
आता उभं राहिलेलं आहे तीन तीन वर्षामध्ये.
बरं.
तर दोन हजार वीस साली आमचे सेक्रेटरी साहेब, जॉईंट सेक्रेटरी साहेब आणि ॲडवायझर यांनी व्हिजिट केली आणि ते पाहिलं.
हां.
आणि आत्ता चौदा तारखेला पुन्हा आले तर त्यांनी अगदी आवडीने सांगितलं की मी त्यांना ॲनिमल हाऊसचं आमचं कन्स्ट्रक्शन चालू आहे ते दाखवून, ते म्हणजे मला पहिल्यांदा ते बघायचं, मी चालली सर.
हां.
तर त्या ठिकाणी एक फंडमध्ये मी दुसरासुद्धा प्रोजेक्ट केला सेम. हां, म्हणजे मियावाकीचा एक झालं आणि मियावाकी पार्ट टू. तर मियावाकीमध्ये साठ साठ सेंटीमीटरवरती झाड लावलं जातं, साठ सेंटीमीटर,
साठ साठ सेंटीमीटर. बरं. जवळपास दोन फूट, तीस तीस सेंटीमीटर म्हणजे एक फूट होतं, दोन फूट.
हां, एक झाड असं ते लावायचं. तर त्या ठिकाणी मी पंचवीस प्रकारच्या प्रजाती, त्याच्यामध्ये herb, shrub, trees, under trees असे आहेत. आणि एका प्रजातीचं म्हणजे सम समजा की सीता अशोक आहे, तर सीता अशोक ह्या प्रजातीची पन्नास झाडं त्या ठिकाणी लावली. अशा पंचवीस गुणिले पन्नास, बाराशे पन्नास ह्या मी तीन गुंठ्यामध्ये लावल्यात.
मंडळी, आपल्या पुण्यातल्या क्षेत्रीय आयुर्वेदिक संशोधन संस्थेमध्ये हे औषधारण्य तयार करण्यात आलं आहे आणि त्यासाठी मियावाकी तंत्राचा वापर करण्यात आलेला आहे. अकिरा मियावाकी ह्या जपान देशातल्या वनस्पती शास्त्रज्ञानं विकसित केलेली ही पद्धत आहे. ओसाड किंवा रिकाम्या भूभागावर जलद गतीनं जैवविविधता राखून वृक्षसंपदा रुजवणं आणि त्याचं संवर्धन करणं हा त्यामागचा उद्देश असतो.
तर ते मियावाकी जी टेक्निक आहे तर तिथंसुद्धा खडकच आहे. तर खडक आम्ही फोडून काढला, काढून त्याच्यामध्ये जर चांगली माती असेल तर ती वापरली, नसेल तर वेगळी माती म्हणजे garden red soil, black cotton soil. त्याच्यामध्ये आम्ही हस्क, हस्क म्हणजे आपला ह्याचा कोंडा असतो ना, तांदूळ हे केल्यानंतर हां त्याचा, त्यानंतर कोकोपीट आहे आणि जी खतं आहेत, खतं म्हणजे कोणती, अजिबात फ केमिकल एकही नाही वापरत.
ओके.
त्याच्यामध्ये शेणखत आहे, व्हर्मी कंपोस्ट आहे, कंपोस्ट, हे सगळं हां हे सगळं आम्ही मिक्स केलं.
शेणखत. हां. वा.
बरं, तो जवळपास चार फूट खोल खड्डा भरायचा, त्या प्रमाणामध्ये आम्ही सगळं भरून घेतलं. भरून घेतल्यानंतर त्या ठिकाणी एक आपण हे म्हणलं साठ सेंटीमीटर लावायचं, तर त्या त्या ठिकाणी आमचे जे चौकोन आहेत त्याप्रमाणे आम्ही हे केलं आणि त्या ठिकाणी लागवड केली. लागवड करून त्याचं एक टेक आणखीन आहे की त्याला दिवसातून दोनदा पाणी द्यायचं, की रेन फॉरेस्ट जो असतो तर ती फॉरेस्टची स्थिती करण्यासाठी हां त्याचं स्प्रिंकलर सिस्टम आम्ही मध्ये करून हे केलं.
वरतून टाकता का?
आणि तत्कालीन आमचे डायरेक्टर जनरल धीमान सर म्हणून होते, तेही जेव्हा लागवड केली त्याच वेळेला आले ते, तेही खुश झाले. त्यानंतर मग त्यांनी त्यांचे आणखीन मोठ्या पोस्टवरती असलेले जे मित्र आहेत त्यांनाही दाखवलं. मग सेक्रेटरी सरांनाही कळलं, सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरी, ॲडवायझर साहेब हे सगळे येऊन बघून गेले आणि त्याची वाढ खूप छान झाली.
मंडळी, इथे पंचवीस प्रकारच्या प्रजाती आहेत. या प्रत्येक प्रजातीची पन्नास झाडं इथे लावण्यात आलेली आहेत. म्हणजेच इथे बाराशे पन्नास वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावण्यात आली आहेत आणि त्याच्या लागवडीपासून वाढीपर्यंतची विविध निरीक्षणं नोंदवून एक प्रकल्प इथे राबवण्यात आला आहे.
फक्त वाढ नाही पाहिली किंवा कोणत्याला किती वाढलं, त्याची उंची किती वाढली, त्याची जाडी किती वाढली, कुणाला हां त्याचं प्रोजेक्ट रिपोर्ट झाला, रिपोर्ट सबमिट केला, त्याचं पब्लिकेशन चालू आहे, कुणाला लवकर फ्लावरिंग आलं, कुणाला आलं नाही.
सगळं आहे तुमच्याकडे. बर बर मग आता याचे तुम्ही हां.
आणि त्याचे आमचे उद्दिष्ट हे पण होतं की आम्हाला एक औषध अरण्यम तयार करायचं आहे.
मंडळी, असे अनेक प्रकारचे प्रकल्प ह्या संस्थेमध्ये राबवण्यात येत आहेत, जे आपण जाणून घेण्याची आवश्यकता आहे.
इथं आयुर्वेदामध्ये यूज करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्याचं संगोपन, जतन त्यावेळेला की ह्या पुण्यासारख्या एरियामध्ये सगळ्याच आयुर्वेदिक आहेत का नाही, तर मग महाराष्ट्रातल्या जेवढ्या जेवढ्या वनस्पती आपल्याला मिळतात त्या त्या वेळेला त्या तत्कालीन जे कोणी इन्चार्ज होते किंवा सायंटिस्ट होते त्यांनी इथं आणून लावण्याचा प्रयत्न केला.
बर बर हां. वा वा. किती वनस्पती असतील आता आपल्याकडे?
हां, इथं चारशेहून अधिक आहेत आयुर्वेदाच्या.
आयुर्वेदिक वनस्पतींचं संशोधन, जतन, संवर्धन करणारी ही संस्था आहे, जी केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या अखत्यारीत आहे.
दोन हजार तेरा चौदा नंतर I M R project सुरू झाले आणि आमचे डायरेक्टर जनरल जे आहेत आत्ता सध्या प्रोफेसर वैद्य रविनारायण आचार्य सर आणि आमचे सेक्रेटरी वैद्य राजेश कोटेचाजी यांची जी विजन्स आहेत इतकी अप्रतिम आहे की प्रत्येक सायंटिस्टनी त्याच्या इच्छेनुसार त्यांनीच ड्राफ्ट करायचा आणि त्यांनीच प्रोजेक्ट घ्यायचे.
हां.
म्हणजे काय होतं की सरकारी याच्यामध्ये की तुला अलॉट केले, अलॉट केलेलं काम करायला फारसं म्हणजे त्याच्या आवडीचं असेल तर करेल, पण हा प्रोजेक्ट स्वतः लिहायचा. निधीच्या बाबतीत म्हणाल तर निधी इतका उपलब्ध करून दिला जातो, म्हणजे हे मंत्रालय झाल्यापासूनच काय निधी आम्हाला कधी कमी पडलेला नाही.
मंडळी, ह्या संस्थेमध्ये विविध प्रकारच्या प्रयोगशाळा आहेत ज्या अत्याधुनिक आहेत. तसंच निरनिराळ्या वनस्पती इथे जतन केल्या जातात आणि त्या दालनाला हार्बेरियम म्हणतात.
ज्या वनस्पती आहेत त्यांना आपण प्रिझर्व ड्राय करून ठेवण्याचं घर असं आपण त्याला हर्बेरियम म्हणतो. आम्ही काय करतो, जे आयुर्वेदमध्ये आहेत त्यांचं आम्ही जतन करतो की ही एखादी वनस्पती दुर्मिळच झालेली आहे, मग ती पाहायची कशी, तर मग ते हर्बेरियम शीटवरती आपण पाहू शकतो. आणि त्या हर्बेरियम शीटवरती ती ड्राय झालेली. आणि हर्बेरियम हे आमचं क्यू गार्डनशी पण आमचं ॲक्रोनिमस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी आमचं हर्बेरियम हे N A B L accredited झालेलं आहे की ते भारतातलं एकमेव आहे. आणि हे आमचं एन ए बी एलचं सर्टिफिकेट वगैरे आलेलं आहे आमच्या ह्या. तर आणि आमची एन ए बी एलची फार्मागोनसी लॅब पण झालेली आहे.
वनस्पतींमधला ओलावा काढून घेतला जातो, त्यासाठी त्या टीप कागदामध्ये ठेवून त्यावर यंत्राने दाब दिला जातो आणि मग त्यातला ओलावा नष्ट झाल्यावर त्या कागदावर चिकटवल्या जातात. त्या कागदावरती त्या वनस्पतीची इत्थंभूत माहिती लिहिलेली असते. वनस्पतींचं द्रव्य संग्रहालयही इथे आहे. तसंच दुर्मिळ किंवा नष्ट होऊ लागलेल्या वनस्पतींचं इथे पुनरुज्जीवन केलं जातं. त्यासाठी टिश्यू कल्चर तंत्र इथे वापरलं जातं. त्यासाठी इथे सुसज्ज अशी प्लांट टिश्यू लॅब ही आहे.
पहिल्या सुरुवातीला जे होतं एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी नव्वदपर्यंत, मग त्यानंतर इथं फार्मागोनसी रिसर्च जॉईन झाला. त्यानंतर नव्वदमध्ये इथं प्लांट टिश्यू कल्चर लॅब झाली. प्लांट टिश्यू कल्चर लॅब संपूर्ण भारतात जेवढी आमची तीस युनिट आहेत त्यापैकी एकाच ठिकाणी आहे इथे, फक्त पुण्यात आहे.
फक्त पुण्यात.
आणि त्याचं मेन उद्दिष्ट असं आहे की ज्या वनस्पती आता दुर्मिळ होत चालल्यात तर त्यांना पुन्हा कसं वाढवायचं, त्यांची संख्या कशी वाढवायची. तर हे टिश्यू कल्चर टेक्निक असं आहे की तुम्ही एका सेलपासून, एका पेशीपासून तुम्ही हजारो लाखो रोपं करू शकता. आणि अशा पद्धतीचं काम हे आमच्या इथे झालेलं आहे. आतापर्यंत जवळपास बावीसपेक्षा जास्त आयुर्वेदिक वनस्पती ज्या रेअर एंडेंजर म्हणतो, R E T, rare endanger threaten, अशांवरती इथं काम झालेलं आहे. आणि याचे प्रोटोकॉल्स प्रोटोकॉल्स ह्याच्यासाठी की जे तुमचं रिसर्च होतं तो रिसर्च तुम्ही कुणीही करायचं म्हटलं, एक प्रोटोकॉल म्हणतो ना की साधारणतः हां, तो प्रोटोकॉल आम्ही पब्लिश करतो नॅशनल इंटरनॅशनल जर्नलमध्ये आणि तो रिप्रोड्युसिबल असतो. रिप्रोड्युसिबल म्हणजे जे आम्ही केलेलं आहे तेच त्यांनी केलं तर त्यांना सेम रिझल्ट मिळतील. अशा बावीसपेक्षा जास्त वनस्पतीवरती आमचं काम झालेलं आहे. आत्ता सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे एक जुनी आणि एक नवीन अशा दोन लॅब्स आहेत प्लांट टिश्यू कल्चरच्या.
आयुर्वेदिक औषध निर्माण आणि क्वालिटी कंट्रोल किंवा दर्जा नियंत्रणासाठीही इथे लॅबोरेटरी आहे.
आमचं क्वालिटी कंट्रोल जे फार्माकोनसीचं सुरू झालेलं आहे, बायोकेमिस्ट्री सुरू झालेलं आहे, त्यानंतर फार्मॅकॉलॉजी आणि ॲनिमल एक्सपेरिमेंटल पॅथॉलॉजी हे सुद्धा दोन हजार दहा नंतर या ठिकाणी सुरू झाले. आणि प्रत्येक आमचा जो संशोधक आहे, सायंटिस्ट आहे किंवा रिसर्च ऑफिसर आहे, त्याच्याकडं प्रत्येकाकडं कमीत कमी एक असे रिसर्च प्रोजेक्ट, काहींकडे दोन आहेत, चार आहेत, असं प्रत्येकाकडे रिसर्च प्रोजेक्ट आहे. आणि हे सगळे रिसर्च प्रोजेक्ट आमची काउन्सिल जे आहे सी सी आर एस हे फंडिंग करतं आणि सी सी आर एसला फंडिंग हे मिनिस्ट्री ऑफ आयुष करतं.
ॲनिमल एक्सपेरिमेंटल पॅथॉलॉजी इथे आहे. नव्यानं तयार केलेल्या आयुर्वेदिक औषधांचे परिणाम तपासण्यासाठी ही प्रयोगशाळा आहे. या प्रयोगशाळेचा आता विस्तार करण्यात येत असून एका भव्य इमारतीमध्ये ही सुसज्ज प्रयोगशाळा साकारण्यात येते आहे. मंडळी, चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्ट साली पंडित नेहरूंच्या नावानं ही संस्था अस्तित्वात आली.
क्षेत्रीय आयुर्वेद अनुसंधान संस्थान हे Ministry of AYUSH, Central Council for Research in Ayurvedic Sciences त्याचं एक परिधीय एकक म्हणतो आपण त्याला, की आमच्या C C R S in शॉर्टमध्ये म्हणतात, त्याच्या रिसर्चच्या ज्या ब्रँचेस आहेत त्यात संपूर्ण भारतामध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तीन आहेत.
ओके. बर.
एक नागपूरला आहे, एक मुंबईला पोद्दार आयुर्वेद कॉलेज आहे तिथं आहे, आणि ही पुण्याची पुण्याची जी संस्था आहे ती चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्टला तत्कालीन जे सी एम होते तर त्यांच्या हस्ते याचं फाउंडेशन झालेलं आहे.
बर.
चौदा नोव्हेंबर हे पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस आणि त्यांच्याच नावाने ही संस्था केंद्र सरकारने त्यावेळेला स्थापन केलेली होती. आणि ती आयुर्वेदचे जे काही विद्यार्थी येतात आमच्याकडे, तर ह्या ठिकाणी पुण्यातले जेवढे आयुर्वेदिक कॉलेजेस आहेत, सायन्सचे कॉलेजेस आहेत, आणि नुसतंच पुणे नाही, संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातल्या जेवढ्या म्हणजे आयुर्वेदाशी संबंधित आहेत ते सगळे आमच्याकडे येतात.
बर.
कशासाठी? तर या ठिकाणी एक संग्रह आहे वनस्पतींचा, आणि नुसत्या वनस्पतींचा संग्रह नाही आहे तर एक हार्बेरियम पण आम्ही मेंटेन केलेलं आहे.
बर. बर.
आणि त्या हार्बेरियमचं असं असतं की कोणताही रिसर्च वनस्पतीशी निगडीत असतो तर ती वनस्पती हीच का आहे, तर याचं ऑथेंटिकेशन, हां, कारण आज जागतिक पातळीवरती सुद्धा तुम्ही जर पाहाल तर आयुर्वेदाला महत्त्व आहे.
बर. हं. ओके.
आयुर्वेद आपला आहे, आपली अस्मिता आहे, आपली जीवनशैली आहे.
हो.
तर ह्याचं आता करोना काळामध्ये तर जास्त सगळ्यांना प्रभाव पडलेला आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट अशी की जे आपलं आहे तेच पुन्हा आपल्याला सांगावं लागतं की आपल्याकडे साधं गोष्ट आहे की मळमळ व्हायला लागली किंवा ॲसिड तर सूतशेखर, आजीचा बटवा, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. पण मग जागतिक पातळीवरती जर आयुर्वेदाला आपल्याला मोठं नाव करून द्यायचं आहे तर त्याच्यावर संशोधनाची नितांत गरज आहे. तर तोच मेन उद्देश जो आहे तो आमच्या Central Council for Research in Ayurvedic Science आहे.
मंडळी, ह्या संस्थेमध्ये अनेक प्रोजेक्ट राबवण्यात येतात. त्यातला हा जो एक प्रोजेक्ट किंवा प्रकल्प आहे ना, हा आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. त्यातही शेतकरी बंधूंनी हे अगदी बारकाईने जाणून घ्या, कारण खतांचा अतिरिक्त मारा केल्यामुळे हल्ली शेतजमिनी सॉल्टी किंवा नापीक होत आहेत. अशा नापीक जमिनींमध्ये आयुर्वेदिक झाडांचं उत्पादन घेता येऊ शकतं, याविषयीचा हा प्रोजेक्ट आहे जो आपण जरूर समजून घ्यायला पाहिजे.
की सॉल्ट टॉलरंट, की त्या आता काय झालं आहे आपल्याकडं किंवा कुणाकडेही शेतीमध्ये खूप ऊस वगैरे वगैरे खूप हे टाकून फर्टिलायझर टाकून ती जवळपास नापीक झालेली म्हणते, त्याला सॉल्ट सॉल्टी म्हणतात की सलाईनी. तर अशा याच्यामध्ये ह्या वनस्पती यायला पाहिजेत, याच्यासाठी आम्ही प्लांट टिश्यू कल्चरमध्ये एक प्रोजेक्ट केला, salt tolerant plantlets of Desmodium आणि युरारेपिटा, शालपर्णी आणि कृष्णपर्णीची मी हो ते टॉलरंट होतात ते.
बर, काय आले रिझल्ट? वा,
म्हणजे ज्या पडीक जमिनी आहेत ना आत्ता शेतकऱ्यांच्या, तर त्याच्यामध्ये ते लागू शकता.
हां,
आणि
त्याची मराठी नावं काय आहेत? मराठी नावं आहेत का?
त्याला सालवण सालवण एक म्हणतात, सालवण म्हणतात.
आपण नंतर. बर
पण ह्या आता आयुर्वेदिक नावं जी आहेत ती जवळपास सगळ्यांच्या तोंडी झालेली आहेत. शालपर्णी, कृष्णपर्णी. शालपर्णी जी आहे तर पूर्वी फक्त मुळं घ्यायची, तर त्यांनी आता हे संशोधन असं निष्पन्न झालं की जे कंटेंट, जे केमिकल याच्यामध्ये आहेत, मुळामध्ये आहेत, तीच वरच्या भागामध्ये पण आहे. तर मग आता होल प्लांट म्हणजे संपूर्ण पंचांग जे आहे ते तेही वापरू शकतो आपण.
बर
आणि वरच्यावरती छाटकाम करूनसुद्धा करू शकतो. याच्या बियांनी खूप येतात. आणि ती बी कसं रुजवायचं शंभर टक्के याचाही आम्ही प्रोटोकॉल डेव्हलप केला आणि तोही पब्लिश्ड आहे. कसं आहे की आता शतावरी हिला फार पाणी लागत नाही, ॲलोवेरा ह्यालाही पाणी लागत नाही, त्यानंतर डेस्मोडियम वगैरे पण ह्यांना पण फार पाणी लागत नाही.
बर हां बर आणि कुठेही येतात त्या वनस्पती?
हो, कारण आता ही पूर्वी म्हणायचे की झाशीमध्ये खूप येते, माझ्या इथं खूप येते आता.
हां, बर,
आणि त्याला फारसं म्हणजे पाहावं असं काही हे नाही आहे.
देखरेख पण नाही लागत. हां.
शतावरीला तर ते हे पण खात नाही बकरी वगैरे, कारण मुख्य असतं की पाला खायलाही जनावर वगैरे जातात, तर तेही नाही आहे. अशा खूप आहेत. अशा मी एकतीस वनस्पतींसाठी ते पुस्तक लिहिले आणि त्याच्यात सगळे मराठीतून लिहिलेलं आहे.
अशा एकतीस वनस्पतींची लागवड आपण करू शकतो आणि याविषयीची संपूर्ण माहिती या संस्थेच्या वेबसाईटवर आहे, ती तुम्ही जाणून घ्या. आणि नाहीतर पुढच्या एखाद्या एपिसोडमध्ये आपण अशा सॉल्टी जमिनीवरती वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पती कशा लावू शकतो, कुठल्या लावू शकतो याविषयीचा एक स्वतंत्र एपिसोड आपण नक्कीच करूया.
तर कॅन्सर रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे म्हणजे आयुर्वेदाच्या संदर्भातलं, तर आमच्या मुंबईला, हां मुंबईला सुरू झालं आणि त्याच्या टाईप टाटांची पण आहे, टाटा मेमोरियलची.
कुठे? पोद्दार. ओके,
आता जसं तुम्ही म्हणाला मॅडम की आयुर्वेदचा उपचार हा सुरुवातीला कोणीच जात नाही आयुर्वेदकडं, एकदम लास्ट स्टेजला.
हां, बरोबर.
तर काही लोक अशी आहेत की जसं मी आदिवासींमध्येच पाहिलेलं आहे, ते सरळ सांगतात की मी हे मी नाव रोगांची नाव घेत नाही त्या व्यक्तीचं, पण मी पाहिलं आहे. आता मी त्यांच्याकडे एकाकडे जाणार आहे, मध्येच मी जाऊन आलो होतो. तर जो असाध्य रोग आहे की जगाला त्याची प्रतीक्षा आहे, अशावरती त्यांनी दिला आणि मी त्या पेशंटची हालत पण पाहिली. मी त्यांना म्हणलं यांचे रिपोर्ट्स घे पहिले आणि नंतरचे. तर त्यांच्याकडे मी एक व्यवस्थित टूर काढणार आहे. आणि मला माहिती आहे, कारण मी काही गोष्टी आहेत की त्यांच्या मी फॉलो करतो आणि मी इथं हे करतो, कारण ती काय घरची साधी गोष्ट आहे. आता करोना काळामध्ये मॅडम तुम्ही पहा, जर मी माझ्या मनाचं सांगत नाही आहे, तुम्ही डब्ल्यू एच ओचे रिपोर्ट पहा,
हं.
डब्ल्यू एच ओचे रिपोर्ट पहा, मॉर्टॅलिटी मृत्यूचा दर जो आहे सगळ्यात कमी भारताचा आहे.
हो.
हे कुणी मान्य करेल?
बरोबर.
मी एक सरकारी म्हणून सरकारविषयी हां जे आहे ते मी सरळ बोलणार आहे. मॉर्टॅलिटी रेट हा आपला सगळ्यात कमी आहे, रिकव्हरी रेट पण खूप चांगला आहे. जी काही मंडळी गेली दुर्दैवानी, त्याच्यामध्ये असं आमचं एक निरीक्षण आहे की ती घाबरून गेली.
मंडळी, आपल्या आयुर्वेदामधलं हे जे अफाट ज्ञान आहे ना, ते आता जगभर पसरलेलं आहे. काही ठिकाणी तर ते अंगीकारलंही जात आहे आणि म्हणूनच आपल्या आयुर्वेदातलं हे ज्ञान पाश्चात्य जगात पोहोचवण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे.
आयुर्वेद हे हे आपली जीवनशैली आहे आणि ती जर आपल्याला जतन करून ठेवायची असेल तर सर्वप्रथम आपण त्याचं फॉलो जे म्हणतो त्याचं आचरण अंमलात आपण आणलं पाहिजे. त्याच्यामध्ये साध्या गोष्टी आहेत की आहार, विहार आणि व्यायाम. कारण आजची लाईफस्टाईल जी आहे ना ती संपूर्ण बिघडलेली आहे, म्हणून ती पहिली आचरणात आणणं आणि आचरणात प्रत्येकाने आणावी याचं मी सगळ्यांना पहिल्यांदा आवाहन करतो. पण आपला आपल्याला काय की आपल्याला इन्स्टंट पाहिजे. आयुर्वेद हे जडमध्ये जातं, मुळापाशी जातं. डोकं दुखतंय म्हणजे काय? डोकं दुखण्याची आणखीन म्हणजे त्याला शिरशूल म्हणतो आपण, त्याची अनेक कारणं आहेत. मग आयुर्वेदमध्ये पहिलं बघतं की ह्याचा कुठून हे सुरू झालं आहे आणि जडवरती उपचार सुरू होतो. आयुर्वेदमध्ये असं आहे की जडवरती उपाय केला तर कायमस्वरूपी केला जातो.
मंडळी, या संस्थेमध्ये अफाट संशोधनं केली जातात आणि ह्या संशोधनांचे दाखले असतील, निरीक्षणं असतील, माहिती असतील, ती वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये यांनी नक्कीच दिलेली आहे. ती आपण तिथे जाऊन अभ्यासण्याची गरज आहे. म्हणजे अगदी असं आहे की आदिवासी भागामध्ये तिथल्या तिथल्या वैदूंना किंवा तिथल्या लोकांना स्थानिक वनस्पतींचं प्रचंड ज्ञान असतं. ते ज्ञान आयुर्वेदासाठी मिळवण्यासाठीही या संस्थेमध्ये विविध प्रयत्न करण्यात येत आहेत. थोडक्यात मंडळी, आयुर्वेद म्हणजे काय आहे हे जर का आपण विचार केला ना, तर माणूस हा निसर्गाचा घटक आहे आणि माणसाला जीवदान देतो तो हा निसर्ग किंवा वनस्पती हे तत्व आपल्या आयुर्वेदामध्ये अंगीकारलेलं आहे. आणि ह्याच आपल्या आयुर्वेदाच्या प्रचार आणि प्रसारासाठी कटिबद्ध आहे ही आपली संस्था क्षेत्रीय आयुर्वेदिक अनुसंधान संस्था, आपल्या पुण्याची शान. मंडळी, त्याच अनुषंगाने आपला आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला कळवा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे रयतेचा दरबार ॲट जीमेल डॉट कॉम. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही माहिती असेल, प्रश्न असतील, सूचना असतील त्या तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवू शकता. रयतेचा दरबारमध्ये हे जे सगळे एपिसोड आहेत ना, चारशेच्या वर एपिसोड आहेत, हे तुम्ही वारंवार बघू शकता आमच्या यूट्यूब चॅनलवरून. जनता दरबार, रयतेचा दरबार या दोन्ही नावाने आमची यूट्यूब चॅनल आहेत जी तुम्ही सबस्क्राईब करण्याची गरज आहे. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री नऊ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुन्हा प्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी आठ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्र नऊ आणि शनिवार सकाळ आठ हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होत आहे किंवा होऊ शकतात. हा मात्र ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी पोचवायला पाहिजे. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने रयतेच्या दरबारमध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. लक्षात ठेवा, चांगल्यातून नेहमी चांगलंच घडतं ही उक्ती सार्थ ठरवणारा हा आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम रयतेचा दरबार. त्यासाठी एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.